नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक घरत तुमच्या सर्वांचे स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल hardikgharatvlogs वरती. आणि आज आपण आलेलो आहेत कृष्णा जन्माष्टमी अ, निमित्त गोवर्धन इको व्हिलेज गालतरे म्हणजेच वाडा येथे हमरापूर. आणि गेल्या वर्षी आपण आलो होतो, बट गेल्या वर्षी आपल्याला काहीच प्रोग्राम भेटला नव्हता, because गेल्या वर्षी आपण आदल्या दिवशी आलेलो, प्रोग्राम नेक्स्ट डेला होता आणि आज प्रोग्राम ह्याच दिवशी आहे. सो बघून घ्या तुम्ही किती चांगली सजावट केलेली आहे आणि किती चांगला प्रोग्राम आहे. यादनी माझ्या अगोदर पोचलेली आहे. सो इथे त्यांनी ठेवलेलं आहे चप्पल स्टँड. आता आपली शूज इथे आपण काढून ठेवूया आणि मग मध्ये जाऊया. मित्रांनो, आपण इथे चप्पल ठेवलेले आहेत आणि खूपच सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे चप्पल ठेवण्यासाठी. छोटे छोटे व्हॉलंटियर्स आहेत, हे बघा. तर मित्रांनो, आता आपण चप्पल इथे सबमिट केलेले आहेत आणि जाऊया मध्ये. आता अभिषेक चालू आहे आणि बघूया आपल्याला भेटतो का बघायला. आणि भजन सुद्धा कंटिन्यू चालू आहे आणि गर्दी सुद्धा तेवढीच आहे. अन्न क्षेत्र आणि इकडे मला वाटतं वेगवेगळे स्टॉल्स आहेत, बघूया आपल्याला एक्सप्लोअर करायला भेटलं तर ते पण एक्सप्लोअर करूया. इथे मला वाटते लाईन लागलेली आहे मंदिरात जायला, तर आपल्याला लाईनीत उभं राहायला लागणार आहे. बघा किती लांब लाईन आहे. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या लीला तुम्हाला बघायला भेटतील जागोजागी. आता फर्स्ट आहे Lord Krishna appeared as the son of Vasudeva and Devaki in the prison of Kamsa. हे बघा. तर मित्रांनो, आता आपण मंदिरात जात आहोत, जास्त काही वेळ लागत नाहीये. श्री श्री राधा वृंदावन बिहारी टेम्पल, तर आपल्याला जायचं वर. चलो अंदर जाते हैं. गेल्या वर्षी आपल्याला मंदिर सुद्धा बंद भेटलेलं, because मला वाटते लास्ट इयर काय होतं यात नाही, ग्रहण ग्रहण होतं मला वाटतं, म्हणून नाही ग्रहण नव्हतं, ग्रहण वेगळं होतं आणि हे वेगळं होतं. तिथीनुसार दुसऱ्या दिवशी होती पूजा. मित्रांनो, आपण एंट्री करत आहोत, मस्त भजन चालू आहे, तुम्ही ऐकू शकतात आणि वातावरण एकच नंबर आहे.
बसायला जागा मला नाही वाटत भेटेल आपल्याला. मित्रांनो, आपल्याला दर्शन भेटलेलं आहे आणि मला जास्त वेळ ते लोक नाही थांबू देत. सो आर्किटेक्चर हा तर मित्रांनो, आता आपण बघूया आपल्याला बसायला जागा भेटली पाहिजे. नाही इकडे आहे ना मध्ये. मित्रांनो, ही आहे कृष्णाची ची गोचरण लीला. हे बघा, तर आपण जाऊया पुढे. Shri Shri Radha Madan Mohan temple, second temple of Govardhan Vrindavan. इथे सुद्धा भजन चालू आहे मस्तपैकी. श्री कृष्णाजींची गोवर्धन लीला. आणि ह्या भोवती तुम्ही हरे कृष्णा एकशे आठ वेळा म्हणून असं बाहेर येऊ शकता तिकडून. मम्मी गेली आहे तिथे, तुला जायचंय?
उन्होंने जिंदगी दी है, उनको नाम ही तो देना है, नाम ही तो लेना उनका। इधर आए हो ना उनके लिए, उनके लिए आए हो ना।
जा, यातनी पण चालली आता,
ये लीजिए प्रभु जी आप।
मनन पण झालं ना, जाओ.
तर हे लोक नाम जपून येणार आहेत, तोपर्यंत आपण थांबूया. म्हणून ते वाचायचं आहे. एक झाला का तुझा? दोन, तीन असे त्यांनी हे ठेवलं परिक्रमा. हिंदूने पण चालू केलेलं आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मित्रांनो, अ, इथे चॅन्टिंग झालेली आहे. म्हणजे आता हे बघा, पाऊस इथे भरपूर जोरदार आलेला, तर हळू चालू आहे. आणि ह्यांनी पूर्ण वॉटरप्रूफ म्हणजे मंडप टाकलेले आहेत जिथून जिथून चालत जायचं तिथे. सो चांगली हे करून ठेवलेली आहे, सोय केलेली आहे चांगली, म्हणजे भाविक भिजायला नको. आणि मंदिर सुद्धा आता मोठा बनवत आहे ते बघा. सो आता let's go, बघूया पुढे काय काय आहे ते. कालिया घाट लीला स्टॉल्स आहेत वेगवेगळे, बघूया आपण कसले कसले आहेत. इथून स्टार्ट होतात ते. आणि इथे महाप्रसाद सुद्धा आहे. लास्ट टाइम भाईने केले. सो इथून आपण जाऊया स्टॉल्स कडे. हे आहे इथेच्या गोवर्धन गोशाळेमधले काही गायी इकडे आहेत, बाकी भरपूर अशा गायी आणि तिथे मोठी गोशाळामध्ये आहे, तिथे आहेत ते. हे बघा, इथून सगळे स्टॉल्स चालू होतात आणि
अठारह दिन का अठारह अध्याय भगवत गीता
हे आपण स्टॉल्स बघूया आता आपण.
गीता सार पूरा निशुल्क है, उसके चार्जेस कुछ भी नहीं है।
ग्रामीण रुरल या इथे जे काही ग्रामीण स्कूल्सचे जे स्टॉल्स आहेत ते आता बंद होत आहेत मला वाटते. आणि इकडे आहे लास्ट इयर आपण दाखवलेलं शेती विभाग, वेगवेगळे भात, वेगवेगळ्या प्रकारचे
आप भगवत गीता कोर्स कर सकते हैं।
भात आहेत वेगवेगळे आणि कडधान्य.
तो आपका व्हाट्सएप नंबर लिख लीजिए,
हे बघा, हे सगळे भात लावलेले आहेत
एक अक्टूबर से अठारह अक्टूबर भगवत गीता का कोर्स ऑनलाइन पे कर सकते हैं।
वेगवेगळे
भगवत गीता
काळा भात, दौला, कुदरत, हरियाणा गावठी, भरपूर प्रकारचे भाताचे प्रकार आहेत वेगवेगळे. Then इकडे आहे सस्टेनेबिलिटी, स्कूल ऑफ सस्टेनेबिलिटी. आणि मग इथून आपण पुढे जाऊया. इकडे काय आहे? Skill centre, Govardhan skill centre आहे. इथे त्यांनी काय काय बनवलेलं आहे. गेम्स आहेत, योग शिक्षण, इस्कॉन आश्रम, three D printer,
सब ये सब बच्चों को दिखाने के लिए, हमारे हम लोग बच्चों को ये सिखाते हैं, ये कैसे बनाते हैं। रोज स्किल सेंटर में सब सिखाते हैं।
Govardhan Ayurveda donations, then tattoo for male. बघूया आपण कसे टॅटू बनवतात. मला परमनंट टॅटू नाही आहेत, it's paint. फिमेलसाठी सुद्धा वेगळे टॅटू इकडे बनवले जातात. आणि इथून गोपी डॉट्स, इथे सुद्धा टॅटूज बनवले जातात, जे डोळ्याच्या साईडला डॉट्स दिसतात ते. इथे गेम्स होते. Then पुस्तक, जपमाला अँड ऑल. यादनी गेलेली पुढे, ती आली आपल्याला घ्यायला. चलो, घरी आहे तेच नाही वाचत ना, बघू. इकडे प्रसाद आहे, महाप्रसाद, आणि आयुर्वेदिक गोष्टी आहेत. फार्मर्स मार्केट, इकडे तुम्हाला फार्मर्स मार्केटमध्ये काय भेटते? काकडी खायला भेटते का? You want to have some काकडी? हे बघा इकडे काकडी आणि काय काय शेतातून आणलेलं काय काय भेटते इकडे. खिचडी डिस्ट्रीब्युशन. अँड इथे आपण radhe radhe.
मित्रांनो, यादनी पुन्हा गेली आहे टॅटू बनवायला. सो चला बघूया काय बनवते ती टॅटू. आणि पाऊस आलेला आहे खूपच जोरात. कुठे गेली ती? तिकडे. ती बघा, ती इकडे. हे बघा, ही यादनी काढत आहे. हे बघा यादनीचे टॅटू. मित्रांनो, इकडे प्रसादासाठी आपण आलेलो आहेत आणि इकडे प्रसाद आहे. सो हे बघा, हे आहे उपवासवाला प्रसादम, म्हणजे ज्यांचा उपवास आहे. सो मम्मीचा आणि यादनीचा उपवास आहे, ते तिकडे गेलेत आणि आपण इकडून जाऊया, आपला उपवास नाहीये. सो <clears throat> काय काय आहे प्रसादामध्ये बघूया. राईस थोडा दोन, बस बस. Then डाळ थोडासा थोडासा बस, आणि मिठाई. आणि इकडे आहे हरे कृष्णा चिवडा. सो आपण घेतलेला आहे प्रसाद आणि उपवासाच्या प्रसादात काय काय हे भाजी सेम आहे.
This is उपवास.
हा चलो, हा तिकडे चल, जाऊया पुढे. बंधू आला. इथे बसायला सुद्धा जागा आहे. पण जाऊया, बसूया, जेवूया, म्हणजे प्रसाद खाऊया आणि मग घरी निघूया. किती मोठा प्रसादालय आहे बघा. आई, so let's go to have prasad. इकडे सुद्धा जागा आहे. मित्रांनो, आपण प्रसाद खाऊन ग्रहण करून निघालेलो आहेत आणि आता बघूया पुढचा प्रोग्राम काय आहे, नाहीतर मग बॅक टू पॅव्हलियन. तर मित्रांनो, वाजलेले आहेत बारा आणि आम्ही प्रसाद घेऊन आता निघत आहोत घरच्या दिशेने. सो तुम्ही सुद्धा इथे व्हिजिट करू शकता. हे आहे वाडा हमरापूर गालतरे येथे, बोईसरपासून ऑलमोस्ट तीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खूपच चांगली व्यवस्था असते. सो ही व्हिडिओ आपण इथेच थांबूया. सो व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर का सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. Till then bye. तर मित्रांनो, आता आपण निघालात घरी. चलो, अभी एक घंटे की जर्नी है. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहेत घरी. वाजलेलं आहे एक आणि यांनी आता पूजा करत आहे, घरची पूजा. हे बघा, झुला पण आणलाय तिने.